Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकला वडकी पोलिसांनी घेतलं ताब्यात. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढरकवड्याकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक करून घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक एम एच चाळीस सी टी शून्य चार बत्तीस आणि आयशर क्रमांक एम एच चाळीस सी डी तेरा चाळीस, प्रत्येकी किंमत वीस लाख रुपये प्रमाणे एकूण चाळीस लाख रुपये या दोन्ही वाहनांची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास साडेचार वाजता दोन्ही वाहने पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेतले आहे. सदर वाहनातून पंचवीस गोवंश, प्रत्येकी किंमत वीस हजार रुपयाप्रमाणे असे एकूण पाच लाख रुपये गोवंश आणि चार आरोपी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम पाच पाच अ पाच ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अकरा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहेत. सदर कारवाईत एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वेंजणे यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे, P S I Prashant Jadhav, police head constable सतराशे बावन्न विनोद नागरोजे, पोलीस नामदार अंकुश पाथोडे, पोलीस कॉन्स्टेबल किरण दासरवार यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे. मारेगाव वार्ता, जितेंद्र खोडे, राळेगाव, यवतमाळ.